काही शासकीय कामकाजाच्या संदर्भामध्ये आज आदरणीय बावनकुळे साहेबांची मी भेट घेतली महसूल विभागाचे बीड जिल्ह्यातले आणि परळी विधानसभा मतदारसंघातले काही प्रश्न राहिले होते ते मार्गी लावण्यासाठी माझी आणि त्यांची आज भेट झाली एक लक्षात घ्या एकंदरच या बाबतीत पोलीस प्रशासनाने स्टेटमेंट दिलेलं आहे की हे पूर्वीच ज्या खाता मागवल्या होत्या त्या पूर्वीच मागवलेल्या आहेत त्या काही ही घटना घडल्यानंतर किंवा घटना घडायच्या नंतर किंवा आरोपी अटक होणार आहे त्यावेळेस काही केलेलं नाही तर त्याच्या अगोदरच त्यांनी त्या खाट मागवल्या असं पोलीस प्रशासनाने त्यांच्या स्टेटमेंटमध्ये अतिशय सुस्पष्टपणाने सांगितलेलं आहे सगळ्या गोष्टीमध्ये राजीनामा द्यावा केली जाते काय खरंच काय एक मुद्दा असा आहे की मी राजीनामा द्यावा तर का द्यावा याचं काहीतरी कारण लागेल या कुठल्याही प्रकरणामध्ये मी ना आरोपी आहे ना माझा या प्रकरणाशी कुठलाही अर्थार्थी संबंध आहे आता या प्रकरणामध्ये भाऊचा भाऊ करायचा आणि कुणाचा तरी राजीनामा मागायचा अशा पद्धतीनं ना माझा राजीनामा काही जण मागत आहेत त्यांचं मागण्याचं समाधान खूप आहे की छोट्या आकाला आकाला वाचवण्याची गरज आहे असं ते बोलतो नाही नाही तसे माननीय विजय वडेट्टीवार बोलायला हुशार आहेत पण अशा पद्धतीचा छोटा हका आणि मोठा हका हे पहिल्यांदाच तुमची सर्वांची भाषा मी आज ऐकतोय का कुणाचा इन्काउंटरन आणि कुणाचा काय हे अशा गोष्टी नाही आहेत एक तर पोलीस प्रशासन सी आय डी हे अतिशय व्यवस्थितपणानं तपास करते आमच्या दृष्टीनं दिवंगत संतोष देशमुखची जी हत्या झालेली आहे आणि ज्यांनी हत्या केलेली आहे त्यांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये नेऊन फासावर चढवणं हा सगळ्यात पहिला उद्देश आमचा या प्रकरणामध्ये आहे त्यामुळं कुणी काय बोलावं आणि कुणाचं काय होणार आणि काय नाही याला काही अर्थ नाही मुळात एक एक मुळामध्ये या प्रकरणात या ठिकाणी फास्ट ट्रॅकमध्ये गेलं पाहिजे ही मागणी मी पहिल्यांदा केली आणि ही नागपूरच्या अधिवेशनात त्यामुळं लगेचच चार्जशीट या ठिकाणी राहिलेले जे काय आरोपी आहेत ते अटक करून लगेचच चार्जशीट दाखल करावी आणि ट्रॅक कोर्टामध्ये या हत्याकरांना फाशीची शिक्षा मिळाली मागणी करा आणि तुमचे जवळचे संबंध आहेत जर तुम्ही मंत्री म्हणून राहिलात तर या तपासावरती दबाव येऊ शकतो असं विरोधकांचं म्हणणं आहे त्यामुळे तुम्हाला मंत्रिमंडळातून बाहेर करा अशी त्यांची मागणी एक लक्षात घ्या म्हणूनच हा तपास सीआयडी कडे दिलेला आहे हा तपास न्यायालयीन पण होणार आहे त्यामुळं त्या तपासाशी त्या कुठल्याही प्रकारचा प्रभाव मी मंत्री म्हणून राहून होऊ शकत नाही म्हणूनच या ठिकाणी सी आय डी एस आय टी आणि न्यायालयीन ह्या तिन्ही प्रकारच्या चौकशा या ठिकाणी चालू आहेत पालकमंत्री गोष्टी घडत आहेत का एक लक्षात घ्या याच्यात का का घडतं हे आम्हाला कळण्यापेक्षा माध्यमांना जास्त अगोदर करतो आता या बाबतीमध्ये का घडावं या बाबतीत मीच पालकमंत्री मीच मंत्री मीच का नसावं हे जे विरोध करणारे लोक आहेत आपण त्यांना प्रश्न विचारले तर अधिक काय हो। एक एक लक्षात घ्या की सर्व पक्षीय आमदारांनी एकवटावं या हे एकवटन एका निर्गुण हत्येच्या बाबतीमध्ये झालं त्यामुळे ते काय चुकीचं झालं असं मला म्हणता येत नाही कारण ती ती घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि त्या घटनेमध्ये जे जे कोण दोषी असतील त्यांना फाशी व्हावी हीच भूमिका तिथं सर्वांची नाही नाही पण आता मला कोण म्हणलं माहीत नाही पण बिनखात्याचं मंत्री कसं ठेवता येतं शासनाने त्यांच्याकडनं पूर्णपणानं

देखो ऐसा है चुनते झूठे है ये चुनने वाले हैं इस पे मैं कोई अपना मत व्यक्त नहीं करता जी उस दिन आदरणीय अजीत दादा साहब ने आदरणीय पवार साहब ने उनके जन्मदिन पर मुलाकात की जर तुम्ही अजूनही YouTube चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राइब करा